शेतकरी मित्रांनो, फक्त पाच दिवस शिल्लक राहिलेत आपल्यापाशी आणि हे तीन कामं तुम्ही तीस तारखेच्या आत जर नाही केलीत तर तुमचं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर तीस तारखेच्या आत हे तीन कामं करा. परत तुम्ही असं कमेंटमध्ये विचारू नका की आम्ही केलंच नाही, कारण राज्य शासनानं जितकी वेळ दिलेली आहे त्या वेळेच्या आत आपण कामं करत नाहीत आणि परत सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळायला चालू झाल्यानंतर मग परत तुमच्या लक्षात येते की मी ती गोष्ट केलीच नव्हती. त्यामुळं अजूनही आपल्याजवळ पाच दिवस शिल्लक आहेत. ही तीन कामं जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर करून घेतलीत तर तुमचं कसल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि तुम्हाला ज्या गोष्टीचा लाभ मिळणार आहे तो लाभ लवकरात लवकर मिळेल. मग कोणती तीन कामं आहेत तीस तारखेपर्यंत करायची? शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं काम की सध्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचं अनुदानाचं वाटप चालू आहे. ज्या पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि त्या पिकांचं नुकसान झाल्यामुळं आज अतिवृष्टी अनुदान त्यांच्या खात्यामध्ये पडत आहे आणि उर्वरित काही दिवसामध्ये पीक विम्याचे पैसेही त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. त्यामुळं महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला गेला की उद्याच्या तीस तारखेपर्यंतचं पहिलं काम एक काम करायचं आपल्याला की रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा भरणा सुरू आहे आणि फक्त पाच दिवस आपल्याजवळ शिल्लक आहेत. सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो आणि सर्व्हरचा प्रॉब्लेम आल्यानंतर परत तुमचा पीक विमा भरणा करता येणार नाही. त्यामुळं आताच लागलीच पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, सत्तावीस असे टोटल चार पाच दिवस आपल्याजवळ आहेत आणि लागलीच तुम्ही आपले डॉक्युमेंट घेऊन C S C centre centre किंवा आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन रब्बी हंगाम दोन हजार पंचवीसचा तुम्हाला ज्या पिकावर पीक विमा भरायचा आहे, हरभरा असो, ज्वारी असो, गहू असो, जे जे पिकं तुमच्या शेतामध्ये घेत घेणार आहात त्या पिकांसाठी पिकावर तुम्ही पीक विमा उतरून घ्या. हा पीक विमा हा पैसे भरून पीक विमा आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना पैसे जमा करूनच हा पिका पीक विमा भरता येणार आहे आणि पीक विमा भरल्यानंतर आपली रिसीट घ्या. हे झालं पहिलं काम. फक्त तीस तारखेपर्यंत पीक विम्याची भरण्याची मुदत आहे. दुसरं काम शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की खरीप हंगाम दोन हजार पंचवीस चा जर पीक विमा तुम्हाला पाहिजे असेल तर हा तुमच्या सातबाऱ्यावर जर e pik Phaniची नोंद जर तुम्ही केलेली नसेल तर त्यासाठीही अजून तीन तीस तारखेपर्यंतची मुदत उर्वरित आहे.
पाच दिवस उरलेत. पाच दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या पीक विम्याची ई पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तीस तारखेच्या आत सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी करून घ्या, तरच तुम्हाला खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे, अन्यथा तो पीक विमा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे पाच दिवस शिल्लक आहेत. पाच दिवसामध्ये सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणीची नोंद लावून घ्या. जे पिकं पीक विम्याला भरलेले आहेत तुम्ही त्याच पिकाची ई पीक पाहणी करून घ्या. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, दोन झाले मुद्दे. तीस तारखेपर्यंतच्या मुदतीत हे दोन गोष्टी करायच्या आहेत. आणि सर्वात मोठा महत्त्वाचा जो सध्या अतिवृष्टी नुकसान भरपाईमध्ये ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालेच नाही, ज्या शेतकऱ्यांना farmer id आहे परंतु फार्मर I डीमध्ये प्रॉब्लेम आहे, फार्मर I R डीला अप्रुव्हल मिळालं नाही, farmer id active नाही, अशा ज्या शेतकऱ्यांच्या के वाय सीच्या याद्या सध्या प्रत्येक गावामध्ये तलाठी स्तरावर आलेल्या आहेत त्यांनाही तीस तारखेपर्यंतच के वाय सी करता येणार आहे. त्यामुळे तीस तारखेच्या नंतर के वाय सीचं सर्व्हर चालणार नाही आहे, के वाय सीचं पोर्टल बंद होऊ शकतं. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं के वाय सीच्या यादीमध्ये आलेली आहेत त्या शेतकऱ्यांनी तीस तारखेच्या आत आपली के वाय सी करून घ्या. खूप शेतकरी म्हणताय की आमच्या के वाय सीच्या यादीत नावच नाही, व्ही के नंबर आलेला नाही. तुम्ही बिनगुरी कुणाला काही न विचारता के वाय सीच्या यादीत तुमचं जर नाव आलेलं नसेल तर तुम्ही तलाठी संपर्क साधू शकता. तुमची farmer id असेल तर के वाय सीच्या यादीमध्ये तुमचं नाव येऊ शकत नसतं. आणि ज्या शेतकऱ्यांचा व्ही के नंबर आलेला नसेल त्या शेतकऱ्यांनीही तलाट्याशी संपर्क करून आमचं अनुदान का पडलेलं नाही आहे आणि ते के वाय सी केल्यानंतर पडणार आहे का, किंवा farmer id active आहे, ॲप्रुव्हल आहे तर पडेल का, याबाबतची विचारणा करा. जोपर्यंत अनुदानाचं वाटप सुरू जोपर्यंत अनुदानाचं वाटप चालू आहे तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे पडू शकतात. आणि आता परत राज्य शासनाचं बजेट येणं, ते बजेट मंजूर होणं, परत ते मिळायला उशीर होणं, या गोष्टी विलंब होऊ शकतात. त्यामुळे तीस तारखेच्या आत ज्या शेतकऱ्यांनी अजून के वाय सी केलीच नाही अशा शेतकऱ्यांनी तलाठ्याशी संपर्क करून के वाय सीच्या याद्या त्यांच्याकडे आलेल्या आहेत. सी एस सी सेंटर होता आपल्या सेवा सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली के वाय सी करून घ्या. के वाय सी करताना व्ही के नंबर लागतो. खूप शेतकऱ्यांना व्ही के नंबरचा प्रॉब्लेम येत आहे, तर आपण तलाठ्याशी संपर्क साधू शकता. काही शेतकऱ्यांच्या सी एस सी सेंटरवरून ई के वाय सी होत नाही आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी त तहसील स्तरावर के वाय सी करून घ्या. तसं जेव्हा के वाय सी करताना तहसील स्तरावर ई के वाय सीसाठी इथं नोटीस पण देत आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची K Y C C S C सेंटरवरून होत नाही का प्रॉब्लेम असेल तशी त्याची के वाय सी ही तहसील स्तरावरून होत आहे. खूप शेतकरी तिथे जाऊन करत आहेत. त्यांनी फक्त जाताना आधार कार्ड, मोबाईल नंबर, आपलं ओळखपत्र घेऊन तहसीलदारची भेट घ्या. त्या यादीमध्ये तुमचं जर नाव असेल तर तिथून तुमची के वाय सी होऊन जाईल. हे तीन गोष्टी तीस तारखेपर्यंतची मुदत आहे, तर सर्व शेतकऱ्यांनी या तीन गोष्टी तीस तारखेच्या आत व्यवस्थितपणे करून घ्या, तरच तुम्हाला अतिवृष्टी अनुदान असो, पीक विमा असो, रब्बीचा पीक विमा असो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये वर्ग करणार. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.